मार्केटमध्ये सध्या दुसरी खजूर 100 रुपये, 150 रुपये, 100 रुपयाच्या आसपास विकते. पण तो म्हणतो ही इतकी महाग कशी काय? मग त्याला म्हणायचं महाग कशी काय, त्याला काही म्हणायचंच नाही कामू नये. त्याला त्याच्या हातात खारीक टाकायची, त्याला सांगायचं याच्यामुळे ही महाग आहे. 4 टनाचा मालाचे पैसे 8 लाख टन 8 लाख रुपये आम्हाला मिळाले. दुसऱ्या वर्षी जवळजवळ 12 ते 13 टन माल निघाला, तर जवळजवळ आम्हाला 23-24 लाख रुपयाचं उत्पन्न दुसऱ्या वर्षी झालं.
हां हां हां
20 टनाच्या आसपास तर 35 ते 40 लाख रुपयाचं उत्पन्न ह्या वर्षीचं आम्हाला अपेक्षित आहे, म्हणजे व्हायलाच पाहिजे. एकदम त्रस्त झालेला शेतकरी सध्या मजुराकडून आहे. तर याला तसलं काही औषध, खत, त्याला कुठली बाईच्या हाताने खुरपण हे करण्याचं काही कारण नाही, त्याला लागत नाही.
बरोबर. हां. नमस्कार शेतकरी बांधवांनो, उद्योग मंत्र परिवारात आपले स्वागत आहे. आज आपण जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यात दामोदर शेडगे पाटलांच्या खजूर शेतीमध्ये आलेलो आहोत. ज्या दामोदर पाटलांनी असं हे हिरवं सोनं आपल्या शेतात पिकवलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ही खजूर शेती 3 एकरवर आहे, ज्यामध्ये जवळपास 200 झाडं आहेत आणि या 200 झाडामधून दामोदर पाटलांनी ज्या पद्धतीत उत्पादन आणि उत्पन्न कमवलं आहे तो महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे. झाड फळ देण्यासाठी 3 वर्ष झालं आहे आणि 3 वर्षात उत्पन्नाचे सर्व रेकॉर्ड या पाटलांनी तोडलेले आहेत. एक वेळेस पूर्ण बाग दाखवा. अशा पद्धतीत हा खजूर शेतीचा 3 एकरमध्ये 200 झाडामध्ये हा बाग विस्तारलेला आहे. आज आपण अगदी लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंत आणि हार्वेस्टिंग पासून ते मार्केटिंग पर्यंत इत्तंभूत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशा शेतकऱ्यांना शेअर करा ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीमधून अधिकचं उत्पादन आणि उत्पन्न काढायचं आहे. पाटील, उद्योग मंत्र या यूट्यूब आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी बांधवांना आपला पूर्ण परिचय सांगा.
माझं नाव दामोदर पाटीलबा शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आज महाराष्ट्रामध्ये खजूर शेती ही संकल्पना तुम्ही अगदी त्या ट्रेंडिंगला आणलेली. मग खजूर शेती शेतकऱ्यांनी का केली पाहिजे याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
खजूर शेतीमध्ये करण्यामागचं कारण एक आहे की त्याच्यामध्ये भरपूर असं उत्पन्न निघतंय आणि त्याला एक पहिली गोष्ट म्हणजे कुठलं रासायनिक खत लागत नाही, त्याला कुठलं औषध फवारावं लागत नाही.
हां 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 हां
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सध्याच्या शेतकऱ्याला जर अडचणीत आणणारा जर असेल तर तो फक्त लेबर, कामगार, हे कामगार ह्या पिकासाठी लागत नाही.
हां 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 ह्याला कामगारच नाही.
याला कामगार एकदम कमी स्वरूपात लागतो, म्हणजे कमीच, एकदम कमीच, म्हणजे असं त्याच्यासाठी काही स्पेशली लेबर जास्त असं लागत नाही. वर्षभरातून 1 एकरसाठी एका माणसाचं काम 25 ते 30 दिवस पूर्ण भरतील त्याचे.
आता किती एकरमध्ये आपलं खजूर शेती आता?
आमचं हे 3 एकरमध्ये काम आहे.
खजुराचं, तर 3 एकरमध्ये आमचे जास्तीत जास्त 2 माणसाचे जास्तीत जास्त वर्षातून 60 दिवस भरतात.
हां हां
सगळे कामाचे जर दिवस लावले त्या पिकासाठीचे सगळे माल काढण्यापर्यंतचे, तर 60 दिवस त्या माणसाचे, 2 माणसाचे 60 दिवस भरतात वर्षभरात.
फक्त 60 दिवस काम. हां हां हां. किती झाड आहेत आपले आता?
आता आमच्याजवळ 181 झाडं आहेत 3 एकरमध्ये.
181 म्हणजे खजुराचे.
हा, नराचे 111 झाड नराचे आहेत.
आणि नराचे किती इथं? म्हणजे टोटल 200 झाडं आहेत.
नाही नाही, टोटल 181 आणि 11 झाडं नराचे आणि 170 झाड मादीचं.
हां, मादीचे. आता हार्वेस्टिंग चालू आहे आपली. हार्वेस्टिंगच्या काळात आता काही काही आपल्याला खजूर पिवळे दिसतात. मग आता हार्वेस्टिंगचा प्रकार कसा असतो आता ह्याच्यात तर पूर्ण हां
हा, आता हार्वेस्टिंगचा प्रकार सांगायचं म्हणलं म्हणजे सध्या काही पूर्ण माल आणि पकलेला नाही.
हो
आता सध्या काय थोडं थोडं आपल्याला माल कमी करायचं पडतं, माल सेल करायचं पडतं.
हो हो
त्याच्यासाठी आपण काय करतो, 4-8 दिवस आधीच एक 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 पिकलेली पिकलेली काढून मार्केटसाठी विक्रीसाठी मांडून देतो.
हां हां हां.
आता 4-8 दिवसानंतर हा पूर्णचे पूर्ण घोस कापला जाईल, हा पूर्ण पिवळा होईल.
हे सगळाच पूर्ण. हां हां
आणि ह्या पूर्णचे पूर्ण कापल्याच्या नंतर म्हणजे मग पॅक हाऊसमध्ये घरी घेऊन जायचं आणि तिथं मग नंतर कट करून त्याची 1 किलो अर्ध्या किलोमध्ये पॅकिंग करायची आणि विक्रीला मांडायचं.
हां. म्हणजे तुम्ही ह्याच्यात एक अर्धा किलो 1 किलो अशी पॅकिंग करता.
अशी पॅकिंग करतो.
आणि विक्रीची व्यवस्था कशी असते याची?
विक्रीची व्यवस्था समोरच घरासमोर रोड आहे शेताला लागून गेलेला, त्या रोडवर आम्ही स्टॉल लावतो.
हां
आणि जास्तीचा माल झाल्याच्या नंतर आंबडे येथे एक स्टॉल लावला होता मागच्या वर्षी, आणि यावर्षी असे 1-2 स्टॉल वाढवण्याचा विचार आहे.
हां हां हां. म्हणजे विक्रीसाठी बाहेर जायची गरज नाही.
हा, बाहेर व्यापाऱ्याला माल द्यायची गरज नाही, आम्ही स्वतः रिटेलमध्येच माल विकतो सहसा.
हां. आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आता खजूर शेतीकडं तुमच्या शेतीकडं पाहून भरपूर शेतकरी इकडे वळायला लागलेले आहेत की लोकांना असं हे होतं किंवा खजूर पीक एवढं सुंदर दिसतंय, मग त्याच्या खजूर येण्यावेळी किंवा मग त्यावेळी खूप काय काय वेगळ्या संकल्प असेल, कुठल्या काळजी घेतल्या पाहिजेत किंवा आपण आता खजूर लागायला फुलं लागायला सुरू केलेत अशा वेळेस?
याचे फुलं लागायच्या वेळेस काळजी म्हणून ह्या पिकाचं एवढं काही जास्त विशेष काळजी नाही. बाकीच्या तुमच्या द्राक्षे, डाळिंब याच्यासारखं जास्त काळजीचं काम नाही, याचं जास्त लक्ष देऊन करण्याचं काम नाही.
हां हां हां
फक्त याचं ज्यावेळेस फ्लोरिंग चालू होती जानेवारी फेब्रुवारीच्या याच्यामध्ये, त्या पिरियडमध्ये मात्र सकाळी सकाळी 1 तास द्यावा लागतो.
हां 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 हां
ते 1 तास याच्यासाठी द्यावा लागतो की त्या फुलावर थोडासा ओलसरपणा असतो, दव पडलेला असतं, त्याच्यामुळं थोडंसं ते पावडर आपण पोलिनेशन करतो ते त्याला ताबडतोब चिटकून जातं.
हां हो हां
बाकी तेवढं ते काळजीनं तेवढंच एक महिनाभर एक सकाळी सकाळी 1 तास एका माणसाचं काम असतं ते.
हां. जेव्हा ह्याला फळ लागणार आहे, फळधारणा होणार आहे, तर फळधारणाच्या टायमाला एक विशेष ह्याच्यावर प्रक्रिया करावी लागते, जे नरमादीची प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेबद्दल काय सांगाल?
हां, त्या प्रक्रियेबद्दल सांगायचं म्हणलं म्हणजे त्यावेळाला ज्यावेळेला फ्लोरीच्या अवस्थेत येतात, झाडाला फुलं निघायची अवस्था येते, त्यावेळेला नराचे जे झाड असतात मेल, त्याला याच्या आधी 4-8 दिवसांनी त्याचे फुल येतात आणि त्याचे फुल फुटायच्या अवस्थेत आल्याच्या नंतर त्या फुलाचं पावडर काढावं लागतं.
हां हां हां, त्या नराच्या फुलाची.
नराच्या पावडरचं, नराच्या फुलाच्या पावडरचं पावडर काढायचं आणि त्या फुलाचं पावडर मग जे मादीचे याचे जे फुलं फुटलेले आहेत त्या फुलावर त्याचं पोलिनेशन करायचं असतं.
हां हां हां, पोलिनेशन.
ही काळजी घेणं महत्त्वाची असते. आणि ही काळजी जानेवारीचा शेवटचा आठवडा किंवा 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी किंवा फेब्रुवारी पूर्ण महिना, एक महिन्याचा कालावधी असतो पूर्ण फुलं निघण्याचा.
हां, अच्छा, पोलिनेशन का करावं लागतं, त्याचं काय कन्सेप्ट काय?
त्याचे ते श्रीकेशर पुकेशर जे म्हणतो आपण पोलिनेशन नरमादीचे, ते पोलिनेशन केल्याशिवाय माल तयार होत नाही.
हां हां हां, ते पॉलिनेशन ह्याच्यातला खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे.
हा तोच महत्त्वाचा आहे.
शेतकरी बांधवांनो, हे जे पॉलिनेशन नावाचा जो प्रकार आहे का, तो नराच्या माध्यमातून जे या मादीच्या फुलावर जे पॉलिनेशन करायचं आहे ते पॉलिनेशनमुळेच अशा प्रकारची खजुरीची निर्मिती होती, ज्यामधून तुम्ही आता हे पाहतात. आणि पॉलिनेशन चुकलं तर मग पूर्ण
मग पूर्ण हेच मालच फेल जातो, म्हणजे मालच तयार होत नाही तुमचा.
खजूर लागायला लागली, बारीक बारीक खजूर आहेत. मग अशा वेळेस काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून खजूर गळणार नाही किंवा त्याचे नुकसान होणार नाही?
हेच एक पीक असं आहे त्याची काही विशेष काळजी घ्यायचं नंतर काही कारण नाही.
हां हां
आणि कुठलं काही त्याला काय असं कुठलं ट्रीटमेंट द्यायचं, कुठलं तरी स्प्रे द्यायचा, कुठलं तरी खत द्यायचं मोठी खजूर होण्यासाठी, त्याची कुठलीही गरज नाही. त्याला फक्त शेणखताची मात्रा भरपूर पाहिजे.
हां,
वर्षातून 2 वेळेस शेणखत टाका तुम्ही, फक्त शेणखत वापरा.
फक्त शेणखत.
त्याला मोठं करण्यासाठी त्याची काहीच गरज नाही. आणि त्याला फक्त लय झालं तर आम्हाला मागच्या वर्षी एक असा अनुभव आला की मागच्या वर्षी आम्ही जेवढे घोस आले 15, 16, 17, 18 असे घोस आले, त्यावेळेस आम्ही पूर्णचे पूर्ण तसेच्या तसे ठेवले, सगळे ठेवले.
हां हां, सगळे गोष्ट ठेवले.
तर थोडासा मालाच्या साईजमध्ये थोडासा
हां, बारीक आलं.
छोटापणा आला.
हां हां हां,
मग आता यावर्षी आम्ही काय केलं, जास्तीत जास्त 12 घोस ठेवले.
एका झाडाला जास्तीत जास्त 12 गोष.
एका झाडावर जास्तीत जास्त 12 घोस ठेवले, तर त्याच्यामुळे यावर्षी एकदम साईज चांगल्यापैकी मोठी साईज तयार झाली.
हां हां, हे पहा की पाटलांनी एका झाडावर फक्त 12 गोष ठेवले, त्याच्यामुळे ही साईज अशी त्याची टपकळ आली.
हा
गेल्या वेळेस माणूस अनुभवातून शिकत असतो, गेल्या वेळेस त्यांनी जास्तीचे गडं ठेवले, त्याची साईज बारीक आली आणि परिणाम विक्रीवर झाला. त्यावेळेस त्यांनी गोष कमी ठेवले, हे पहा एकदम बोरासारखी खजूर निर्माण झाली, तयार झाली आणि त्याचे परिणाम आता विक्रीवर दिसत आहेत. आता आपण ही जी मेन कापड बघतो, ही मेन कापड झाकण्याचं काय कारण आहे?
हा
पिशव्या.
ह्या मेन कापडामुळं तुम्हाला उंदरापासून, पाखरापासून, खडुळीपासून, मुंगी, मुंगळा याच्यापासून तुमचं संरक्षण होतं ह्या पन्नीपासून.
हां हां हां,
कारण पाखराचं कसं असतं, ते खाते ते एक खारीक, पण त्याचे पायाचे नखानीदार असतात, उंदराचे पायाचे नखानीदार असतात, खडुळीच्या पायाचे नखानीदार असतात, ते पायाच्या नखानी जास्त खराब करतात त्याच्यावर फिरून, आणि पाखरं एक त्याच्यावर हागून घाण करतात.
पण नुकसान. हां,
त्याच्यामुळे ह्या पन्नीचं संरक्षणासाठी चांगला उपयोग होतो.
आणि त्याला डाग पडणं किंवा आणि गोड असल्यामुळं सारखे येत असतील ते.
डाग पडणं म्हणजे सारखे, म्हणजे त्याला मुंग्या सुद्धा लागू शकतात उद्या गोड झाल्यावर, जास्त पिकल्यावर त्याला मुंगळे लागू शकतात, पण ह्या पन्नीमुळं काहीच लागत नाही.
हा हा. आता कुठलंही पीक म्हणलं की त्याच्यावर रोगराई बऱ्याच काही गोष्टी असतात, तर ह्याची झाडं असतील किंवा मग रोप असतील, ह्याच्यावर रोगराईचं काय नियोजन असतं ह्याचं?
हे उत्पन्न त्याच्यासाठी घ्यायचं शेतकऱ्यांनी.
हां
शेतकऱ्यासाठी हेच एक सध्या शेतकरी फक्त मजुराकडून, तुमच्या औषधाकडून, खताकडून, बाया खुरपण्याकडून एकदम त्रस्त झालेला शेतकरी सध्या मजुराकडून आहे.
हां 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 हां
तर याला तसलं काही औषध, खत, त्याला कुठली बाईच्या हाताने खुरपण हे करण्याचं काही कारण नाही, त्याला लागत नाही.
बरोबर. हां.
त्याला म्हणजे आपण त्या जमिनीमध्ये दोन पिकं घेत असल्यामुळं आंतरपिकं, त्याच्यामुळं त्या पिकासाठी आपण मशागत करतो. त्याच्या बुडाला खेटून ट्रॅक्टरचा रोटाव्हेटर, ट्रॅक्टरची पाळी, आवताची बैलाची पाळी त्याला खेटून जात असल्यामुळं त्याला काही दुसरं जास्त काही खर्च नाही आणि लेबर याला कमी लागतं. याच्यासाठी हे पीक शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे.
उन्हाळ्यात पाण्याचं नियोजन कसं करता यायचं?
उन्हाळ्यात आम्ही मार्चपर्यंत तर गहूच असतो याच्यात, मार्चपर्यंत मोकळं पाणी असतं आंतरपिकाला, मार्चपर्यंत पाणी असतं गव्हाला.
हां, आंतरपीक. हां
त्याच्यानंतर एप्रिलमध्ये काय करतो आम्ही, डायरेक्ट इनलाईनचं ठिबक टाकून देतो आणि 2 दिवसाला 3 दिवसाला 2 दिवसाला 3 दिवसाला ठिबक चालू करतो.
हां हां. म्हणजे पाणी बी.
पाणी मिनिमम लागतं. बाकीच्या सगळ्या तुमच्या डाळिंब असेल, द्राक्षे असतील, केळी असेल, ऊस असेल, ह्या सगळ्या बागायतीच्या पेक्षा याला पाणी कमी लागतं.
हां. आता थोडं आपण बुडात येऊ की ह्याच्यामध्ये जी वाण आहेत, आता हे एवढं खायला गोड आहे की मोह आवरत नाही शूट घेताना सुद्धा, की ही आपली प्रजात कोणती ही
ही बाराही नावाची जात आहे, बराही नावाची जात आहे.
बराही.
ही सध्या इतकी गोड, म्हणजे याची इतकी गोड सध्या तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठली दुसरी जात आलेली नाही.
हां हां
इतकी गोड आहे की ही खायला माणसाला एक जर खाल्ली तर वरचीवर अशी माणसाला खावाच वाटते लगे.
हां.
जोपर्यंत समोर आहे तोपर्यंत माणूस बंद करीत नाही. हे आम्ही प्रत्यक्षात पाहिले, लोकायला पाहिले, आम्ही स्वतः खाताना पाहतो की ती इतकी गोड आहे, खायला चवदार गोड आहे, नुसती गोड नाही, अशी चव आहे त्याच्यामध्ये वेगळी, खारकाची तिच्यात चव आहे, त्याच्यामुळे ती वरचीवर सारखी खावाच वाटते.
तुम्ही जे स्टॉल लावलाय आपल्या शेतीच्या समोर, तिथं विकताना एक ग्राहकाला एक स्ट्रिक वापरतात, ग्राहक आला की काय?
आता ग्राहकाला कसं आहे, रस्त्याने जाताना ग्राहक विचारतो काय आहे ते, काय आहे म्हणल्याच्या नंतर आम्ही त्याला ते सांगत नाहीत, काय आहे म्हणून सांगायचं नाही, त्याला म्हणायचं इकडे ये.
हां,
इकडं आल्याच्या नंतर तो म्हणतो काय बोर आहेत का पेड आहेत, कारण ते बॉक्स पॅकिंगमध्ये असल्यामुळे त्याच्या लक्षात येत नाही हे काय आहे. तर मग त्याला म्हणायचं हे दोन त्याच्या हातात खारका ठेवतो आम्ही, त्या दोन खारका तो खातो, खाल्ल्याच्या नंतर त्याला मग कळतं की अरे हे चांगलं गोड आहे, मग त्याला सांगायचं हे खारीक आहे. आणि मग खारीक म्हणल्याच्या नंतर तो एक अर्ध्या किलोचा 1 किलोचा पॅक घेतो आणि जर त्याच्या मनात आलं खावाच वाटलं तर परत त्याचाच बॉक्स उघडतो, तो अर्ध्या किलोचा बॉक्स जागेवर संपितो आणि जाताना 1 किलो घरी न्यायला घेतो.
मार्केटिंगचा सगळ्यात फंड आहे. म्हणजे आम्ही दिवाना झालो तुमचे, म्हणजे स्वतःच्या दारात सुद्धा किती सुंदर पद्धतीत विकू शकतो, काही सांगायचं नाही. ग्राहक आलं एक खारीक घ्या, खाल्लं की त्यानं 2 किलो.
त्याच्या हातात खारीक द्यायची, बस बस तो घेतो. त्याला म्हणजे ते खाल्ल्याच्या नंतर ते जरी वाटतं त्याला महाग आहे, कारण मार्केटमध्ये सध्या दुसरी खजूर 100 रुपये 150 रुपये 100 रुपयाच्या आसपास विकते. पण तो म्हणतो ही इतकी महाग कशी काय? मग त्याला म्हणायचं महाग कशी काय, त्याला काही म्हणायचंच नाही कामू नये, त्याला त्याच्या हातात खारीक टाकायची, त्याला सांगायचं याच्यामुळे ही महाग आहे.
पाटील, आता आपण ह्या झाडाला जवळपास 7-8 गड बघतो, तर एका गडाचं वजन किती असेल?
हां, एका घडाचं सरासरी 15 ते 20 किलो वजन असतं.
15 ते 20 किलोचं.
20 किलो, 20 पेक्षा बी एखादा घोस जास्त असू शकतो, पण 15 ते 20 सरासरी आहे, 15च्या खाली येत नाही.
हां, 15च्या मध्ये येतच नाही. हां, एका झाडाला किती खजूर निघते ना अंदाजे तुमच्या शेवटपर्यंत?
एका झाडाला सरासरी आपण 10, 12, 11 असे घोष आहेत, 9, 10, 11, 12.
हां हां
तर आपण सरासरी 9, 10 जरी धरले प्रत्येकी सरसगट तरी सुद्धा एका झाडाला 1.5-2 क्विंटल माल आहे.
हां हां एका झाडाला.
एका झाडाला 1.5 ते 2 क्विंटल माल निघतो.
आणि काय भावाने विकतात ते?
आम्ही 200 रुपये किलो विकतो, 200 रुपये किलो.
200 रुपये किलो, कमी देतच नाहीत.
देव कमी देतच नाहीत आम्ही, कारण पूर्ण माल आमचा टोटल रिटेलमध्ये जातो. आम्ही स्वतः स्टॉल लावून विकतो.
हां
व्यापारी कमी भावात मागतात, आम्ही व्यापाऱ्याला देतच नाहीत.
हां.
आम्ही इथं डायरेक्ट जागेवर माल विकतो.
आता या खजूर शेतीच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात गेलात, जर ह्याचं उत्पन्नाचं जर सोर्स चेक केले, तुमच्या 3 वर्षाचे कसे रेकॉर्ड राहिले उत्पन्नाचं?
आमचे पहिल्या वर्षी ज्या वेळेला आम्हाला माल आला, पहिल्या वर्षी माल आला त्यावेळेस इथं माल आला, पहिलं पीक इथं आलं आणि दुसरं पीक हे इथं आलं, हे दुसऱ्या पिकाचे देठ त्याचे.
हां, या जागेवर. हां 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 हां
तर आम्हाला पहिल्या वर्षी जवळजवळ आमच्या 3 एकर शेतीमध्ये 5 टन माल निघाला.
5 टन
5 टन माल निघाला तर 2 लाख रुपये टनाप्रमाणे 9-10 लाख रुपये आमचे तयार झाले.
पहिल्या वर्षी,
8 ते 9 दशे तर 10 लाखच व्हायला पाहिजे होते, पण आता नवीन वर्ष असल्यामुळं पाहुणे रावळे म्हणजे येणारे दोस्त कंपनी याच्यात त्याच्यात असा वरचा 1 टन भर माल आमचा असा तसाच गेला. तरी आम्हाला 4 टनाचा मालाचे पैसे 8 लाख टन 8 लाख रुपये आम्हाला मिळाले पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी.
आणि दुसऱ्या वर्षी जवळजवळ 12 ते 13 टन माल निघाला, तर जवळजवळ आम्हाला 23-24 लाख रुपयाचं उत्पन्न दुसऱ्या वर्षी झालं.
दुसऱ्या वर्षी? हां, क्या बात है.
हां, आता ह्या वर्षी कमी जास्त आमचं 20 टनाच्या लमसम कमी जास्त माल निघणार आहे.
आणि आताचं काय परिस्थिती? हां हां
20 टनाच्या आसपास तर 35 ते 40 लाख रुपयाचं उत्पन्न ह्या वर्षीचं आम्हाला अपेक्षित आहे, म्हणजे व्हायलाच पाहिजे, कारण तेवढा माल आमचा आहेच. फक्त आता आहे प्रश्न थोडासा किचकटच येतो याचा विक्रीचा.
हां.
आता विक्रीचं कसं कसं सोयीला लागतंय याच्यात आम्ही मार्ग शोधणार, मार्ग काढणार, वेगळे स्टॉल टाकणार, स्टॉल वाढवणार, पण आम्ही सहसा रिटेलमध्येच विकणार. रिटेलमध्ये जर पूर्ण माल आमचा विकला तर 35-40 लाख रुपये ठेवलेले आहेत 3 एकरमध्ये.
3 एकरमध्ये, 3 एकरमध्ये खजूर शेतीमधून, हे मी सांगत नाही, हे पाटील सांगतात आणि तुमच्या समोर आहे. हे जे तुम्ही पाहतात का, तुम्ही जेव्हा ह्या बागेत आलात का, तुमच्या सर्व संकल्पना दूर होतील की नेमके हे पीक कसं आहे, कसं घेतलं पाहिजे आणि ह्याला पैसा काय येतो. पाटलांनी ह्याच्यात एवढा अनुभव घेतलाय की अगदी लागवडीपासून नुसतं तुम्ही एक बागेत आलाय, फक्त पाटलांनी एक प्रश्न करायचा आहे, तुम्हाला त्याचं समाधान एका मिनिटात मिळणार आहे. उत्पन्न आणि उत्पादन निश्चित अशा जागेवर येऊन तुम्हाला कळतं की का केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे. पाटील, एक गोष्ट आहे, आता की आपण थोडं जर लागवडीकडे जर वळलो तर बारही नावाची प्रजात आहे, वाण आहे हे, तर ह्याच्या रोपाबद्दल जर विचार केला तर रोपं कुठे मिळते त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता याचे रोप आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस आम्हाला माहिती मिळाली त्यावेळेस हे रोपं आम्हाला इराणहून आले.
हां हां
कारण आम्हाला इराणहून आले म्हणजे आम्ही गुजरातच्या माणसाकडे याची बुकिंग केली होती एक्सेल कंपनीकडं.
हां हां
ते तिथं बुकिंग केल्याच्या नंतर ते जे बॉक्स आले, त्याचे जे पन्नी आली त्याच्यावर डायरेक्ट इराणचा एक सिम्बॉल होता.
हां अच्छा.
त्याच्यावरून आम्हाला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे रोपं तुम्हाला इराणहून येतात म्हणून हे रोपं इराणहून गुजरातला येतात, गुजरातमध्ये कच्छ मुंड्र्याला, आणि तिथून नंतर आपल्याला वाटप होतात.
हां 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 गुजरातमधून.
हां,
आता रोपं जेव्हा आले तर आता तुम्ही बरोबर अंतर दिलंय की ह्या दोन्ही झाडाच्या मधलं अंतर किती आहे?
हे ह्या दोन्ही झाडाच्या मधलं अंतर 25 बाय 25 आहे.
25 बाय 25.
हा,
मग हे झाडं लावताना सुरुवात कशी केली ह्याची?
झाडं लावताना डायरेक्ट आधी आपण खड्डे खांदून घेतले. खड्डे खांदून घेतल्याच्या नंतर या जमिनीतली जी माती आहे लेवलच्या ट्रॅक्टरच्या साह्याने आम्ही ती हे खड्डे भरून घेतले वरच्या मातीने, आणि त्याच्यानंतर खांदून जी निघालेली माती आहे ती माती नंतर आम्ही पूर्ण रानात पांगून दिली.
हां हां
आणि त्याच्यानंतर रोपं आले.
हां
रोपं आल्याच्या नंतर एक 15-20 दिवसांनी रोपं आले. रोपं आल्याच्या नंतर आम्ही ते खोऱ्याने उकरलं. दोन एक ते म्हणजे 1-1.5 फुटाची पन्नी येते त्याची, त्या पन्नीपुरतं उकरलं, 1.5-2 टोपले माती निघाली, त्याच्यात एक टोपलं शेणखत टाकलं, ती माती पूर्ण कालून घेतली आणि ते त्या खड्ड्यामध्ये झाड बसवलं आणि नंतर ती माती चौबाजूनी त्या झाडाच्या शेण कालवलेली.
जेवढं लागेल तेवढं. हां तेवढंच मिक्स केलं ते. हां शेण कालवलेली. हां
ह्या पद्धतीने त्याची लागवड केली.
पाटील, आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न असा आहे की शेतकरी खूप तुमच्या खजूर शेतीकडे बघून बघायला येत आहेत, खजूर शेतीचा विचार करतायत, त्या शेतकऱ्यांना काय सांगाल की तुमचं मत काय खजूर शेतीकडे बघण्याचा?
मी म्हणतो शेतकऱ्यांनी ह्या पिकाकडे वळायला काहीच अडचण नाही आणि हे पीक इतकं शेतकऱ्याला उत्पन्न देणार आहे की शेतकऱ्याच्या जीवनामध्ये याच्यासारखं दुसरं पीक मला तरी आतापर्यंत कुठलं दिसलं नाही.
हां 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 हां
त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी हे पीक लावून स्वतःसाठी भरपूर उत्पन्न घेऊन भरपूर पैसा म्हणजे त्याच्यातून मिळेल शेतकऱ्याला, अशी मला आशा आहे.
हां शेतकरी बांधवांनो, हे आहेत दामोदर शेडगे पाटील. घनसांगवीपासून अगदी एक 3 ते 4 किलोमीटर रोडवर यांची शेती आहे. पाटलांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर फोन करा, त्यांना बोला. पण एक विनंती, हार्वेस्टिंग चालू आहे, ते परेशान जास्त होतात, त्यामुळं फोन करण्यापेक्षा शक्यतो बागात या, बघा, ते तुम्हाला भरपूर सगळी माहिती देतात. कारण या माणसाचं स्वप्न आहे शेतकरी सगळ्यांचा बाप झाला पाहिजे, फक्त कागदावर नाही तर तो अस्तित्वात उत्पन्नात सुद्धा शेतकरी सर्वांचा बाप झाला पाहिजे. आजचा व्हिडिओ खजूर शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी स्पेशल होता. तुम्हाला हा व्हिडिओ आणि शेडगे पाटलांची शेती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत राम राम.
राम राम.